सोळा तारखेच्या मोर्चाचं नेतृत्व तुम्ही करणार आहात का?
सोळा तारखे तुम्ही तुम्ही स्वतः त्या मोर्चाचं नेतृत्व करणार आहात का?
मग नाहीतर तुम्ही करताय, मी माझी हरकत नाही. तुम्ही करणार असाल तर तुम्ही करा, मुंबई प्रेमींनी करावं, मी तर करणारच आहे. तुमच्यात हिंमत असेल आणि तुमच्यात एवढा आत्मविश्वास भरला असेल तर उद्या होणारी लोकसभेची निवडणूक ही एकच निवडणूक देशभर बॅलेट पेपरनी यांनी घेऊन जिंकून दाखवावी, आणि नाही तर पहिली मुंबई महापालिकेची निवडणूक यांनी बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवावी. असो, हे सगळे प्रश्न आहेत, पण हा विषय जेव्हा मुंबईकरांच्या गळ्याशी आलेला आहे तेव्हा हा फास तोडण्याचं काम शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही. आणि परत सांगतो, शिवसेना कुठे प्रशासनात नाही म्हणून आता मोकळं राहणार असं ज्यांना वाटत असेल त्यांना वटणीवर आणण्यासाठी सोळा तारखेला धारावीतून अदानींच्या ऑफिसवरती शिवसेनेचा विराट मोर्चा धडकणार आहे. मी तमाम मुंबई प्रेमींना आवाहन करतोय, आपण सगळेजण त्याच्यात सहभागी व्हा.
सोळा तारखेच्या मोर्चाचं नेतृत्व तुम्ही करणार आहात का?
सोळा तारखे तुम्ही सहभागी होणार आहात?
मोर्चाचं नेतृत्व
तुम्ही स्वतः त्या मोर्चाचं नेतृत्व करणार आहात का?
मग नाहीतर तुम्ही करताय, मी माझी हरकत नाही. तुम्ही करणार असाल तर तुम्ही करा, मुंबई प्रेमींनी करावं, मी तर करणारच आहे. या मोर्चाचं नेतृत्व मी करणार, पण तुमची तयारी असेल आणि तुम्ही करत असाल तुम्ही जरूर करा.
तुम्ही फक्त शिवसेनेचा मोर्चा म्हणालात.
इतर महाविकास आघाडीतले इतर पक्ष असतील का?
नाही नाही, उद्धवजी,
मविआचे
वेळ किती झाली? तीन.
उद्धवजी,
हा, सोळा तारखेला सोळा तारखेला दुपारी तीन वाजता धारावीतून हा मोर्चा निघेल.
इतर पक्ष मविआचे इतर पक्ष असतील का?
उद्धवजी, उद्धवजी,
Sir, कल
मविआचे इतर
उद्धवजी,
कल कल होने
पक्षांना सहभागी होण्याचं आवाहन करणार?
माझं माझ्या आवाहनामध्ये मी तमाम मुंबई प्रेमींना आवाहन केलेलं आहे, त्याच्यात जात पात धर्म पक्ष सगळ्यांना सांगितलेलं आहे.
उद्धवजी, मध्यंतरी शरद पवारांनी भूमिका मांडली होती.
सर, कल कल होने वाली कल होने वाली इंडिया अलायंस की बैठक पोस्टपोन हो गई है।
उद्धवजी,
सर, क्या आपको इस बात की जानकारी थी? क्योंकि
मैं सोलह तारीख को मोर्चा मोर्चा में आने के लिए आपको भी आमंत्रित करता हूं, क्योंकि मुंबई का विषय है, धारावी का विषय है, तो आप भी उसमें आइए.
सर, शरद
उद्धवजी, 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 तुमचे मित्र तुमचे मित्र शरद पवार यांची अदानींच्या बाजूनं भूमिका दिसते आहे आणि मध्यंतरी त्यांनी असं म्हटलं होतं की अदानी धारावी विकास प्रकल्पाबाबतीत उद्धव ठाकरेंचे जर काही मतभेद किंवा गैरसमज असतील तर ते मी भेटून दूर करेन.
अदानींच्या मुद्द्यांवरतून शरद पवार तुमची भेट घेणार होते, ती भेट झाली आहे का?
माझे गैरसमज असावेत अशीच माझी इच्छा आहे की हे जे काय सगळं मी मांडलेलं आहे, हा सुद्धा पे पेपरमध्ये आलेला हा लेख आहे, हा सुद्धा तुम्ही वाचा. हे सगळे माझे गैरसमज असावे आणि इतरांना जशा काही गोष्टी बंधनकारक आहेत तशा अदानींना सुद्धा असाव्यात आणि त्यांना दिलेल्या सवलती हा माझा गैरसमज असावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
नाही, पण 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 शरद पवारांनी या विषयावर शरद पवारांनी या विषयावर जर तुमच्या
मग ती भेट झाली आहे का शरद पवारांबरोबर? शरद पवारांबरोबर भेट झाली आहे का?
नाही, एकाने कोणतरी बोला ना.
शरद पवारांनी या विषयावर जर तुमच्याशी चर्चा केली तर त्यातून काही मार्ग?
मी आता सोळा तारखेचा मोर्चा जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांपेक्षा सरकारने भूमिका जाहीर करावी की नेमकं काय आहे, टी डी आर कशाच्या आधारावरती तुम्ही काढलंय, टी डी आरची बँक अदानीच्या ताब्यात बँकेच्या ताब्यात का देणार आहात, ती सरकारकडे का नाही, आणि बी डी डी चाळीचा विकास जसं म्हाडाच्या अंतर्गत करतोय, कारण याच्यामध्ये शेवटी अदानी स्वतः उभं राहून विकास करणार आहेत का, ते सुद्धा सब कॉन्ट्रॅक्टर नेमणार आहेत. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा हाही विचार चालला होता की जशी ती झोपडपट्टी पुनर्विकासासाठी आपण एक कंपनी केली होती तशी एक कंपनी करून धारावीचा विकास करा.
जगातले चांगले तिथले लोक येतील, टाउन प्लॅनिंग होईल. आता टाउन प्लॅनिंग सुद्धा मला वाटतं सरकारने करून त्यांना दिले, मग अदानीने काय केले? ते सब कॉन्ट्रॅक्ट नेमणार, पैसा सरकारचा, जमीन टी डी आर आधी विकून पळाले तर कोण काय करणार? त्याच्यामुळे पहिला टी डी आरचा एक निकाल लावा आणि टी डी आरचा निकाल लावल्यानंतर जोपर्यंत तिथला विकास होत नाही तोपर्यंत त्यांना टी डी आर विकायला बंदी करा.
नाही, एकूण तुमच्या भूमिकेवरून असं दिसतंय की शरद पवारांनी
मी शिवसेनेपुरतं बोलतो, बाकीच्या पक्षांचं मी बोलत नाही. मी शिवसेनेचा पक्षप्रमुख आहे, शिवसेनेचा मोर्चा मी आज जाहीर.